Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ब्रेक निकामी झाल्याने नवापूर राष्ट्रीय महामार्गावर तिहेरी धडक, मोठे नुकसान, जीवितहानी टळली. नवी होंडा परिसरात पहाटेचा अपघात, नियंत्रण सुटल्याने तीन वाहनांची जोरदार टक्कर. नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील नवी होंडा परिसरात आज पहाटेच्या सुमारास तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. एका वाहनाचे ब्रेक अचानक निकामी झाले, चालकाचे नियंत्रण सुटले आणि संबंधित वाहनाने समोरून येणाऱ्या दोन वाहनांना धडक दिली. धडकेत तीनही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघाताची तीव्रता लक्षात घेता मोठी जीवितहानी होण्याची शक्यता, मात्र सुदैवाने जीवितहानी झाली नाही. एका वाहनाचा चालक किरकोळ जखमी झाला, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पहाटेच्या वेळी अपघात घडल्याने महामार्गावर काही काळ खळबळ उडाली. धडकेनंतर वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. वाहतूक सुरळीत कर करण्यासाठी पुढाकार घेतला. अपघातानंतर काही वेळ परिसरात वाहनाच्या रांगा होत्या. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून नुकसानग्रस्त वाहने रस्त्याच्या कडेला हलविली. महामार्गावरील वाहतूक पूर्ववत करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली. अपघातामुळे संबंधित वाहनांच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले. काही भाग रस्त्यावर विखुरले. स्थानिकांनी तात्काळ आपत्कालीन सेवांना माहिती दिली. घटनास्थळी पोलीस मदत पथकांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. प्राथमिक तपासात तांत्रिक बिघाडामुळे ब्रेक निकामी झाल्याचे समोर आले. वाहनाची तांत्रिक तपासणी करण्यात येणार असून संबंधित चालकांचे जबाब नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.